नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Thore, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेट कमी झालेली जी तीन कारणं सांगणार आहे. पहिलं कारण म्हणजे इराणमध्ये चालू असलेलं युद्ध, दुसरं कारण म्हणजे डॉलर आणि इराणी रुपीजमध्ये असलेला फरक, आणि तिसरं कारण म्हणजे आपल्या इथं असलेली थंडी, इन्व्हायरमेंट, वातावरण. तर सगळ्यात पहिलं कारण मी तुम्हाला सांगतो, इराणमधली सगळी लोकसंख्या, सगळी जनसंख्या रस्त्यावर उतरलेली आहे. त्यांनी प्रोटेस्ट करायला चालू केलेलं आहे स्वतः सरकारच्या विरोधात. तिथं असलेल्या प्रोटेस्टमुळं तिथं एकही कंटेनर जात नाही आहे. दुसरं कारण म्हणजे इराण आणि अमेरिका यांच्यात असलेला वाद आणि त्या वादामुळं डॉलरची प्राईज वाढलेली आहे आणि रुपीची प्राईज कमी झालेली आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये डॉलरची किंमत वाढली की ट्रान्सपोर्ट करायला खर्च येतो आणि अमेरिकेनं एक्स्ट्रा 25% टॅरिफ आणखीन भारतावर लावलेला आहे. जे इराणसंग व्यापार करतील त्यांच्यावर 25% टॅरिफ लावलेला आहे. त्याच्यामुळं पण खर्च वाढलेला आहे. त्याच्यामुळं बऱ्यापैकी कंपनींनी कामं कमी केलीत किंवा बंद ठेवलीत, ह्याच्यामुळं पण रेट पडलेला आहे. आणि तिसरं कारण म्हणजे आहे एकमेव आणखीन आपल्या इकडलं वातावरण. ह्या वर्षी सगळ्यात वर जास्त पाऊस पडला, ह्या वेळेस सगळ्यात जास्त थंडी पडली. थंडी पडल्यामुळं स्ट्रोक बसला रोपांना, झाडांना, आणि स्ट्रोक बसल्यामुळं न्यूट्रिशन घोटलं आणि ते जाग्याला थांबलं, सर्क्युलेशन झालं नाही. तर त्यामुळं पानं पिवळी पडली आणि पानं पिवळी पडल्यामुळं फळावरती ग्लिजिंग, चकाकी, शायनिंग कुठल्याही प्रकारची राहिलेली नाही. डिफेक्ट निर्माण झाले, पल्प निर्माण झाला, तिथपर्यंत जास्त माल पिकायला लागला आणि त्याच्यामुळं आपल्या इंडियन मार्केट क्रॅश झालं, त्याला रेट कमी भेटायला लागला. तर इराणचं युद्ध सुरू झालं, आपल्या इकडली क्वालिटी चांगली स्टेबल झाली, आता वातावरण बदलत आहे, तर पुन्हा एकदा मार्केट वाढू शकतं. अजिबात सुद्धा प्लांटेशन थांबवू नका. जर तुम्ही प्लांटेशन थांबवलं, ह्या वेळेस अगोदरच प्लांटेशन कमी आहे आणि जर तुम्ही आणखीन थांबवलं तर परत तुम्हाला वाटणार की यायला आपण रोपं लावले असते बरं झालं असतं, केळीला मार्केट चांगलं भेटतंय. तर असं कुठल्याही अफवांना बळी जाऊ नका. खरोखर ही तीन कारणं आहेत आणि या तीन कारणाचा अभ्यास करूनच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही तुमची केळी चांगली आणा, चांगल्या क्वालिटीचा माल आणा, 100% तुम्हाला रेट भेटणार. आणि प्लांटेशन अजिबात थांबवू नका, 100% प्लांटेशन करा. आणि ज्या मार्केटमध्ये सोशल मीडियावरती ज्या अफवा पसरल्यात त्या अफवांना पण बळी जाऊ नका, खरा अभ्यास करा. Thank you.